महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय Ladki Bahin Yojana संदर्भात एक मोठी माहिती समोर आली आहे. राज्यातील तब्बल 8 लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेतानाच नमो शेतकरी योजना अंतर्गतही लाभ मिळवल्याचे उघड झाले आहे. या महिलांना दोन्ही योजनांमधून मिळून वर्षाला 6,000 रुपये मिळत असल्याचे समजते. या प्रकारामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये बदल करण्याचा विचार सरकारकडून सुरू असल्याची चर्चा आहे. डबल लाभाचा प्रकार कसा आहे ते पाहूया. Ladki Bahin Yojana ही राज्यातील महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे, ज्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा ठराविक रक्कम दिली जाते. दुसरीकडे नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कार्यान्वित आहे. या दोन्ही योजनांचा लाभ एकाच व्यक्तीला मिळू नये असा मूळ नियम होता. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार 8 लाख महिलांनी दोन्ही योजनांचा लाभ घेतला आहे. यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या रकमेबरोबरच नमो शेतकरी योजनेतून अतिरिक्त आर्थिक मदत मिळाली असून त्यांचे वार्षिक उत्पन्न 6,000 रुपयांपर्यंत वाढले आहे. लाडकी बहीण योजनेच्या मूळ नियमानुसार लाभार्थ्यांना फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार होता. जर एखादी व्यक्ती दुसऱ्या कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेची रक्कम मिळणार नाही अशी अट होती. परंतु 8 लाख महिलांनी दोन्ही योजनांचा लाभ घेतल्याचे उघड झाल्याने या नियमांचा भंग झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे या महिलांवर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सरकारचा नियम बदलण्याचा विचार. या प्रकारानंतर सरकार आता लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये सुधारणा करण्याचा विचार करत आहे. सूत्रांनुसार भविष्यात अशा डबल लाभाच्या घटना टाळण्यासाठी कठोर नियम लागू केले जाऊ शकतात. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही अशी तरतूद स्पष्टपणे लागू करण्याची शक्यता आहे. तसेच या योजनेच्या पात्रतेची पडताळणी अधिक कडक करण्यावर भर दिली जाण्याची चर्चा आहे. लाभार्थ्यांवर कारवाई होणार का? 8 लाख महिलांनी दोन्ही योजनांचा लाभ घेतल्याचे समोर आल्यानंतर या लाभार्थ्यांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत निवेदन जारी करण्यात आलेलं नाही. काही तज्ज्ञांच्या मते जर या महिलांनी जाणीवपूर्वक नियमांचा भंग केला असेल तर त्यांच्याकडून मिळालेली रक्कम परत घेण्याची शक्यता आहे. तर काहींच्या मते योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटींमुळे हा प्रकार घडला असल्याने लाभार्थ्यांऐवजी प्रशासकीय यंत्रणेला जबाबदार धरले जाऊ शकते. सरकारची पुढील पावले काय असतील? Ladki Bahin Yojana आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांची यादी तपासून या डबल लाभाच्या प्रकरणाची चौकशी करण्याचे संकेत सरकारने दिले आहेत. येत्या काही दिवसांत याबाबत स्पष्टता येण्याची शक्यता आहे. तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी डिजिटल पडताळणी आणि आधार लिंक सिस्टीम अधिक प्रभावीपणे वापरण्याचा विचार सुरू असल्याचे समजते.